मांजरी लिंगायत समाज यांच्या वतीने बसवेश्वर जयंती दिनांक 3/5/2022 रोजी साजरी करण्यात आली. प्रमुख उपस्थितीमध्ये सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. परंतु या भागामध्ये असणाऱ्या समस्या या जाणीवपूर्वक सर्वांना माहिती आहेत, परंतु शासनाला बऱ्याच वेळेस आम्ही त्या समस्येबाबत निवेदन दिली. ग्रामपंचायतमध्ये दफनभूमीसाठी आम्ही बरेचसे हेलपाटे मारले, परत आम्ही उपोषणं केली, परंतु त्यांना काही जाग आली नाही. शेवट एकच पर्याय राहिला की मांजरी गावातील सर्व समुदाय म्हणजे समाज एकत्र करून, लिंगायत समाज एकत्र करून त्यांना आपल्या हक्काची जाणीव करण्यासाठी हा खरं बसव अण्णांनी जो उपक्रम 12व्या शतकात राबवला होता तोच उपक्रम आज आम्हाला इथं राबवण्याचा मानस मिळाला. त्याचबरोबर ईद आणि बऱ्याचशा काही संकल्पना या ठिकाणी होत्या, परंतु सर्व लोकच आपल्या धर्माला मानणारी होती. त्यामुळे महिलांनी जे प्रतिसाद दिला त्यामुळं आम्हाला भरपूर काही काम करता येईल. आमच्याबरोबर असणारे सहकारी श्री राजू चपळे, वीरभद्र नवखंडे असे खंदे समर्थक आदी मान्यवर या ठिकाणी होते. सर्वांची नावं घेण्यासारखी आहेत, तसंच त्या फोटोमध्ये त्यांचे सत्कार सुद्धा केलेले आहेत. पुन्हा पुन्हा त्यांची नावं घेण्यापेक्षा आपणच व्यवस्थित काम करायचे आणि समाजाला पुढे न्यायचे. आज आपला लिंगायत समाज या मांजरी गावामध्ये एकजुटीने काम करीत आहे. ज्यावेळेस राजू चपळे सारखा माणूस आपला स्वतःचा अर्थ विना अर्थाचा बोजा उचलून समाजासाठी काम करतो त्यावेळेस आम्हाला आनंद वाटतो. तसेच आमचे कंपनीचे कल्याणी साहेब हे सुद्धा साहेब आहेत, मॅनेजर आहेत, परंतु इथं आले तर लहान पोरासारखं काम करून लोकांना उपयुक्त चांगल्या पद्धतीने प्रतिसाद घेतात. त्यांच्या मागे असणारे त्यांचे नातेवाईक, आमचे समाजबंधू हे सर्व या ठिकाणी काम करतात. ज्यांची ज्यांची नावं घेण्यासारखी आहेत ते मोठे आहेत. आमच्या समाजासाठी ते कधी मानस धरत नाहीत, मान सन्मानाचा कधी विचार करत नाही. अशा सर्वांना आम्ही मानाचा मुजरा करतो. आणि श्री बसवेश्वर महाराजांनी जे अनुमंडप आपल्यासाठी स्थापन करून जगाला जी दिशा दिली तीच मांजरी गावच्या समाजाने द्यायचं ठरवलं आणि आज आम्ही सर्वांनी तीच दिशा घेऊन सर्वांना मार्गस्थ केलं. आपण सर्वांनी त्याच्यामध्ये भाग घेतला, त्यामुळेच आम्ही इथं यशस्वी होऊ शकलो. आता संकल्पना आहे बसवेश्वर पुतळा दफनभूमी,
आणि जागा,
जागा, समाज मंदिर या गोष्टीसाठी आता सर्वांनी लढायचे, शासनाकडे अर्ज करायचा आहे. जे जे मतदान करणार आहेत अशा सर्वांना जी सांगायचे की आमचा समाज इतका आहे, आम्हाला पण गरज आहे, जशी तुम्हाला मतदानाची गरज आहे तशीच आम्हालाही तुमच्या जागेची, कामाची अशी सर्वच गरज आहे. आमदार असतील, खासदार असतील, त्या गावातले प्रतिनिधी असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा इथं बरेचसे काही असे पुढारी आहेत की घरोघरी पुढारी आहेत. मग त्या पुढाऱ्यांना एवढीच जाण पाहिजे की इथं लिंगायत समाज इतक्या प्रमाणात आपला मतदार आहे, त्यांच्या पाठीशी उभं राहून नुसतीच आश्वासन देऊ नये. आश्वासन दिल्यामुळं सगळा खेळ होतोय आणि आम्हाला रडण्या इतपत पाळी येऊन देऊ नका आणि त्याचं प्रत्युत्तर घेऊ नका, एवढं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवकृष्ण मंगल कार्यालय, झेड कॉर्नर, गल्ली नंबर 2, श्री बसवेश्वर हाईट्स येथे शिवबसवेश्वर लिंगायत समाज संघटना व अखिल लिंगायत समाज मांजरी येथे आयोजित जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची 891वी जयंती साजरी करण्यात आली. प्रथम बसवेश्वर प्रतिमेचे पूजन व जन्मसोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. माननीय आमदार चेतनदादा तुपे पाटील, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुरेशअण्णा घुले, महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित आबा घुले, माननीय उपसरपंच मांजरी बुद्रुक अमित घुले, शिवराज हिरान्ना, सिद्धप्पा नवबादे, सुनील हडपद, शिवानंद खसगी, गुंडाप्पा आवटी, सागर भापकर, सागर टकले, रवी दिवाण, बाबा मोरे, ज्येष्ठ व्यक्ती रवींद्र गाऊ, श्री राजू अप्पाराव चपळे, वीरभद्र नवखंडे, बाळासाहेब विभुते, सर्व पदाधिकारी, वीरशैव लिंगायत बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा स्नेह व आपलेपणा भविष्यातही असाच निरंतर दरवळत राहो हीच बसवेश्वर चरणी प्रार्थना व अपेक्षा व्यक्त करतो. आपला नम्र. राजू चपळे, संस्थापक अध्यक्ष, शिव बसवेश्वर लिंगायत समाज, मांजरी बुद्रुक, पुणे. मल्लीनाथ वळसंगी, निरंजन पाटील, शिवकुमार आवटी, शिवस्वामी, शंकर स्वामी, परदेशी काका, बिरादार काका, कोकरे साहेब, बाळासाहेब घुले, विलासराव घुले, दत्ता साखरे तसेच असंख्य महिलांनीही आपली उपस्थिती दाखवली.
शिवबसवेश्वर लिंगायत समाजच्या वतीने मांजरीकरांचे आणि आमच्या लिंगायत बांधवांचे मी आभार मानतो. आणि आमच्या कार्यक्रमासाठी जो आपल्या समाजातील, इतर समाजातील, सर्व पक्षातील आमदार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार साहेब चेतनदादा तुपे पाटील, त्यानंतर सुरेश अण्णा घुले, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, अजिताबा घुले, माजी उपसरपंच अमिताबा घुले, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गारुडकर आणि आमचे सर्व सहकारी, काहींचे नामोल्लेख करता येणार नाही तरी पण आमच्या समाजासाठी आले हे आमचे भाग्य आम्ही समजतो. आणि आमच्या समाजासाठी आमची एकच तळमळ आहे की मांजरी गावामध्ये दफनभूमीसाठी व आपल्या कार्य केले ते आमचे सहकारी मित्र बाळासाहेब विभूते व दुसरे सहकारी मित्र वीरभद्र नवखंडे यांनी अतोनात प्रयत्न करून आमच्या बसव जयंतीसाठी जे सहकार्य केले ते त्यांचे खूप खूप आभार. आणि मांजरी गावातील सर्व नागरिक व लिंगायत हिंदू बांधव यासाठी सहकार्य केले. शहर आमचे मांजरीतील वार्ड क्रमांक 3 मधील सगळे सहकारी सत्येश्वर होनाजे, बोने साहेब, निळकंठ माणिक शेट्टे, केशवनगरचे सर्व पदाधिकारी, बाकी इतर मान्यवर मल्लप्पा नंदगावी हे पण उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल हिंगमिरे साहेब आणि इतर आमच्या समाजासाठी जे काही करणारे धडपड करणारे आहेत सर्व सहकाऱ्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि ज्या गोष्टीसाठी आम्ही तळमळ करतो ती आमची गोष्ट झाली पाहिजे ही आम्हाला सर्व नेत्यांना व सर्व मंडळींना सांगण्याची इतकीच तळमळ आहे की आम्हाला मांजरी गावामध्ये स्मशानभूमीसाठी जागा प्राप्त करून द्यावी, हीच आमची तळमळीची विनंती आहे. आणि बसव जयंतीला सर्व उपस्थित राहिलात ह्यामुळे मी सर्वांचा ऋणी आहे आणि आमच्या शिवबसवेश्वर लिंगायत समाजच्या वतीनं मी खूप खूप आभारी आहे.
ओम श्री गुरु बसव लिंगाय नमः. महात्मा बसवेश्वर यांना हृदय मंदिरमध्ये स्मरण करून सर्वांना शरणू शरणार्थी. लिंगायत धर्म व अनुभव मंडप पार्लमेंटचे संस्थापक श्री महात्मा बसवेश्वर यांचं जन्मसोहळ्यानिमित्त जमलेले सर्व बांधवांना शरणू शरणार्थी. हा कोणाचं, हा कोणाचं, हा कोणाचं असे न म्हणावे, हा अमुच, हा अमुच, हा अमुच असेच म्हणावे कूडल संगम देवा. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्ताने आम्ही काही कार्यक्रम राबविले. प्रप्रथम आम्ही महात्मा बसवेश्वर यांचं हे जन्माचा सोहळा सादर केले आणि पाळणा सकाळी पाळणा सगळं महिला मंडळी लिंगायत महिला मंडळी पाळणा झाल्यानंतर आयोजन केले आणि त्याच्यानंतर आम्ही सगळेजण महात्मा बसवेश्वर पादुकाचं दिंडी केले, त्याचं सर्वजण सहभागी झाले आणि त्यानंतर आम्ही मिरवणूक काढले आणि मिरवणूक झाल्यानंतर आम्ही आणि महात्मा बसवेश्वरांचा एक भावचित्राला फुलं अर्पण करून आणि पूजे केले आणि त्याच्यानंतर नेनवू कार्यक्रम सादर केले आणि त्याच्यानंतर सगळेजण आमचे काय गण्य लोक होते त्यांचं एक बसवेश्वराबद्दल आणि लिंगायत समाजाबद्दल त्यांनी व्याख्यान दिले आणि त्याच्यानंतर आमचे काही नेतेगण आले त्यांना आम्ही सत्कार केले. चेतनदादा तुपे आणि सुरेश अण्णा घुले, अमिताभ घुले, अजिताभा घुले आणि सर्व इथले सगळे मान्यवरांनी सगळ्यांना आम्ही सत्कार केले आणि त्याच्यानंतर आम्ही इथले काही समाजासाठी काही केले, सामाजिक बांधवांनी काही सर्वश्रेष्ठ काम केले, तर सैनिक असो, माजी सैनिक असो, काही अधिकाऱ्यांना आम्ही सन्मान केले आणि डॉक्टर्स ह्यांना बी आम्ही सन्मान केले आणि सगळ्यांना आम्ही महात्मा बसवेश्वरांचा फोटो देऊन त्यांना सन्मान केले आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना एक हे आहे की माणसाला जे अन्नदान आणि ज्ञानदान हे सर्व मेन आहे, त्यासाठी आम्ही अन्नदानाचे महाप्रसाद हे आयोजन केले, ते सगळ्याजण महाप्रसादचं हे केले.
बसवेश्वरांचे फोटो
त्याच्यानंतर आम्ही सर्वजणांनी अजून एक स्पेशल कार्यक्रम ठेवले, ते जादूगारचं एक लहान मुलांसाठी त्याचं एक एन्जॉयमेंट केलं त्याने मी.